माळेगाव येथील अतिक्रमण निष्कासनासाठी गेलेल्या वन विभाग आणि पोलिसावर हल्ला, 17 कर्मचारी जखमी तर 12 वाहनांची तोडफोड. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील मोहेगावजवळच्या वन विभागाची जमिनीवर जवळपास 15 वर्षा अगोदर अतिक्रमण करून माळेगाव ही वस्ती वसवली होती. तसेच शेकडो एकर जमिनीवर आदिवासी बांधव अतिक्रमण करून शेती करत होते. माळेगाव या वस्तीवरील अतिक्रमण निष्कासनाच्या कारवाईसाठी आज 23 जुलै रोजी गेलेल्या पोलीस आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यावर दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास गावकऱ्यांनी तुफान दगडफेक करत सशस्त्र हल्ला केला. मिरची पूड फेकली आणि कोयता भाल्याने मारहाण केली. त्यामुळे मोठी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या हल्ल्यात 17 कर्मचारी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच 12 वाहनांची देखील तोडफोड करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे तसेच DFO Saroj Gawas माळेगावजवळ पोहोचले व त्यांनी गावकऱ्यांशी चर्चा केली आहे. सायंकाळी प्रशासन विना कारवाई माघारी परतले, परंतु अतिक्रमणधारकाकडे काय कागदपत्र आहे याची पाहणी केल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार. या हल्ला प्रकरणी गुन्हा दाखल केला जाईल अशी माहिती RFO Abhijit Thackeray यांनी दिली आहे. सर, आज माळेगाव येथे काय घटना घडलेली आहे?
माळेगाव या ठिकाणी शासकीय वनजमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैधरित्या राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी वन विभाग, पोलीस आणि SRPFची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमणधारक यांनी सदर पोलीस, वन विभाग आणि SRPFच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून 16 लोकांना जखमी केलेले आहे. सोबतच 8 ते 10 गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे. सदर आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे. सुरुवातीला अतिक्रमणधारकांना त्यांचा अतिक्रमित क्षेत्रातील झोपड्या काढण्यासाठी दुपारी 2 वाजेपर्यंत वेळ देण्यात आला. त्यांच्या सांगण्यावरूनच सदरचा वेळ देण्यात आला होता, परंतु दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी झोपड्या काढल्या नाही आणि जेव्हा प्रशासन कारवाई करण्यास गेले तेव्हा त्यांनी सशस्त्र हल्ला केला. आणि त्यांना वेळ देण्यात येत होता की त्यांनी स्वतःच्या हातानं स्वतःचं काढून घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता.
सध्या काय ठरलेलं आहे? प्रशासनचे लोक जे अधिकारी आहेत ते परत गेलेले आहेत.
जखमी लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेले आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
सर, या लोकांवर जे काही कर्मचाऱ्यांवर हल्ला झाला, किती कर्मचारी जखमी आहेत आणि कशा माध्यमातून त्या नागरिकांनी हल्ला केलेला आहे? कुठले शस्त्र होते?
लाठ्या काठ्या, कोयता, मिरची पावडर, दगड यामार्फत हल्ला झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जखमी लोक, त्याच्यामध्ये एकूण 17 कर्मचारी जे आहे ते जखमी आहे.
किती कर्मचारी आहेत?